शेवगाव नगर परिषदेअंतर्गत सुरू असलेल्या दहावा घाट कामावर निकृष्ट दर्जाचा कामाचा आरोप, उच्चस्तरीय चौकशीची मागणी, ठेकेदाराचे देयक थांबवण्याची विनंती. शेवगाव नगर परिषदेअंतर्गत सुरू असलेल्या दहावा घाट या कामाबाबत गंभीर तक्रार समोर आल्या आहेत. हे काम संपूर्ण शेवगाव शहरासाठी महत्त्वाचे असून दर्जेदार होणे अपेक्षित होते, मात्र प्रत्यक्षात काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेवगावमधील सामाजिक कार्यकर्ते शेख अयाज सलीम यांनी मुख्यमंत्री सचिवालय नाशिक विभाग येथे सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सदरील कामामध्ये माती मिश्रित वाळू, निकृष्ट दर्जाचा डस्ट, लोकल दर्जाचे सिमेंट व लोखंड वापरण्यात आले आहे. काम करताना पाण्याचाही वापर योग्य प्रकारे करण्यात आलेला नाही. यामुळे शासनाचे लाखो रुपयाचे नुकसान होत असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. ठेकेदाराने स्वतःच्या फायद्यासाठी कामाचा दर्जा घसरवल्याचा आरोप करत या प्रकरणाची उच्चस्तरीय अधिकारी व क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत संयुक्त चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. चौकशीचा अहवाल येईपर्यंत ठेकेदाराला कोणतेही देयक अदा करू नये, तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.